काल चंद्रशेखर बावनकुळे हे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. दरम्यान त्यांनी छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा योजनेवर अं, योजनेवरून उद्धव ठाकरे यांच्यावर खापर फोडलेला आहे की यांच्यामुळे ही योजना पूर्ण होऊ शकते. काय सांगा?
बावनकुळेंना काहीच माहीत नाही. मी त्यांना हे स्पष्ट सांगतो, बावनकुळेजी तुम्हाला माहिती काहीच नाही आहे, संभाजीनगरची माहिती काही नाही आहे. तुम्ही मुंडे साहेब असेल त्यांना विचारलं असतं बरं झालं असतं.
त्यांनी अजून एक टीका.
समांतर समांतर जलवाहिनी त्या ठिकाणी मी केंद्र सरकारकडनं आणली, केंद्र सरकारने त्या ठिकाणी मान्यता दिली आणि तुम्हाला तुमच्या माहिती पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये ती योजना केली आणि त्याला इन्व्हेस्टर येतात, पालिकेचा एक पैसा लागत नाही आणि अशी ती योजना फक्त सातशे ब्याण्णव कोटीची होती. आता बावनकुळेच्या राज्यामध्ये ती अठ्ठावीसशे कोटी झाली. आता हे दोन हजार कोटी कशाला जास्त लागले? ज्यावेळेस केंद्र सरकार, राज्य शासनाने ह्या दोन्ही मिळून त्या ठिकाणी योजना तयार केली, अधिकृत एकशे चौसष्ट बैठका झाल्या दोन्ही सरकारच्या आणि त्यावेळेस ही योजना पास केली आणि त्यांना ही योजना राबवायची होती. त्यावेळेस काँग्रेस गव्हर्नमेंट होते, काँग्रेस गव्हर्नमेंटला ती ही योजना राबवायची होती सगळीकडे. कमलनाथ यांनी माझ्याच प्रश्नाला उत्तर दिलं होतं की खैरेंची इथं जशी आम्ही योजना के तयार केलेली आहे, जशी जर बाकीच्या खासदारांना पाहिजे असेल तर त्यांनी आमच्याकडे इन्व्हेस्टर आहे, तुम्ही त्या ठिकाणी पब्लिक पी पी पीची प्रोजेक्टमध्ये पी पीच्या याच्यामध्ये होऊ शकता. की पी पी पीचं एक असं होतं की तिसऱ्या मजल्यापर्यंत दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी चोवीस घंटे जाणार होतं, ट्वेंटी फोर आवर्सची होती. एक आधुनिक पद्धतीने त्यांनी सगळं केलं होतं आणि त्याचं कुठेही काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्या कंट्रोल रूम त्यांची ते होणार होते आणि मीटरप्रमाणे जितकं तुम्ही पाणी वापराल तितकं पैसे लागत होते. जसं आपण लाईट वापरत असेल, ही योजना तशी केली. प्लॅनिंग कमिशन, त्यावेळेसच्या प्लॅनिंग कमिशनने आपल्या भापकर साहेबांना आणि पांधरेंना बोलून त्यांचं स्वागत केलं होतं की ही योजना तुम्ही तयार केली, चांगली केली. डॉक्टर भापकर विचारा तुम्ही त्यांना पण. त्याच्यानंतर मग केंद्र सरकारने ज्यावेळेस खूप पुढाकार घेऊन मान्यता दिली तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो की अमेरिकेला वर्ल्ड बँकेने अमेरिकेला वर्ल्ड बँकेने आपल्या महापौरांना बोलून त्या ठिकाणी, तत्कालीन महापौरांना बोलून त्या ठिकाणी ते त्यांना पूर्ण म्हणजे त्यांचं स्वागत केलं. त्यांना सांगितलं आम्ही पूर्ण पैसा देऊ आणि अशाच योजना जर कोणाला करायचं तर वर्ल्ड बँकसुद्धा पैसे द्यायला तयार आहे. हे झालं. इतकं असताना ती यो योजना सुरू झाली. थोडेसे काही किरकोळ बाबी राह राहत असतात काही ना काही. उद्धव साहेबांनी आता सुरुवात केली, पण यांनी हे पाहिलं की आता टाटाने इथं काम घेतलं आहे आणि आता सुरुवात होईल, मग नाव खराब होईल शिवसेने आपलं आणि शिवसेनेचं नाव त्यांना श्रेय मिळेल, उद्धव साहेबांना श्रेय मिळेल, चंद्रकांत खैरे श्रेय मिळेल, म्हणून ती योजना होती नाही. भारतीय जनता पार्टीने आणि एम आय एमला बरोबर घेऊन, आम्ही जे म्हणतो ना एम I am ही भाजपची बी टीम आहे, ते तिथून सुरुवात आहे त्यांचं आणि कुठपर्यंत असं. आणि आता त्यांना मग नंतर हे अठ्ठावीसशे कोटी कशी झाली, हे बंद पाडली आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर ती सोळाशे कोटी झाली, सोळाशे ऐंशी कोटीची. तोपर्यंत मग ते आमचे काही इथले पुढारी जे होते ना, त्यांचे चेले चपाटे, ते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी त्यांनी मॅनेज केलं सगळं. आणि ते त्या ठिकाणी हळूहळू करता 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 तीच हैदराबादची कंपनी, त्यांनीच आणलेली कंपनी ही अजूनही पाणी पुरवठा करत नाही. हे बावनकुळेंना जरा म्हणा अभ्यास करा आणि मग बोला.
खासदार त्यांच्याच आणि कॉन्ट्रॅक्टर पण तोच.
त्यांनी अजून एक टीका केलेली आहे की उद्धव ठाकरे राजकारणाचा अभ्यास न करता बोलतात, त्यामुळे ते मुख्यमंत्री असताना मंत्री आमदार यांना भेटत नव्हते, असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
बावनकुळेंनी बावनकुळेंना काय माहीत नाही. बावनकुळे त्यावेळेस इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होते एम एस सी बीचे, एम एस सी बीचे इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यावेळेस, हे त्यांना माहीत नाही आहे. पण उद्धव साहेब हे राजकारणात कधीपासून आहे, जवळपास म्हणजे उद्धव साहेबांना नेहमी त्या ठिकाणी अटलजी अडवाणीजी बोलायचे, फोन करायचे बाळासाहेब असताना. नंतर मग प्रमोद महाजनजी, त्याच्यानंतर मग आपले मुंडे साहेब, असे बसून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी सरकार आणलं होतं. हे त्यावेळेस कुठे ते कॉन्ट्रॅक्टर होते एम एम एस सी बीचे. आता मंत्री झाले म्हणून काय झालं, यांनी यांचे किती घोळे आम्हाला माहिती आहे सगळं.
पण ते अभ्यास न करता बोलतात असं त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली.
चुकीचं आहे. उद्धव साहेब जितके अभ्यासपूर्ण बोलले ना तितकं यांना पण काय माहीत नाही आहे. हे फक्त वाचून त्यांना स्क्रिप्ट संघाचे लोक त्या ठिकाणी किंवा तिथले लोक त्या ठिकाणी स्क्रिप्ट पाठवतात आणि त्या स्क्रिप्टप्रमाणे त्या ठिकाणी बोलतात. बाकी तर उद्धव साहेबांना जो अभ्यास आहे तो उगाच नाही हे सरकार हे त्यांनी सरकार झालं, मुख्यमंत्री उगाच झाले नाही ते. आज मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी पूर्ण कम्प्लिटली कम्प्लिटली त्या ठिकाणी कोरोनातून सर्वांना मुक्त केलं. मी सुद्धा पेशंट होतो, मी पण वर जाता जाता एक खाली आलो फक्त उद्धव साहेबांमुळे.
रवींद्र चव्हाण लातूरमध्ये म्हणतात की विलासरावांच्या आठवणी या शहरातून पुसल्या जातील यात शंका नाही, असं म्हणतात.
विलासराव हे आमचे मराठवाड्याचे सुपुत्र, Maharashtra चे मुख्यमंत्री. दिल्लीला आम्ही बरोबर असायचो, Maharashtra त सुद्धा बरोबर असायचो. विलासरावांची आमची खूप, माझी तर खूप मैत्री होती विलासरावांची, मुंडे साहेबांची. आम्ही तिघंजणं एकत्र त्या ठिकाणी नेहमी बसायचो. आणि हे असताना आज त्यांनी किती मोठं काम केलं. मी लातूरला नेहमी जात असतो, लातूरचे काही एकदम चकाचक दिसतं ते फक्त विलासरावांच्यामुळे. याला याला काय माहिती आहे, त्या याला तो कोकणातून आला झाला अध्यक्ष म्हणून काही बोलतो ते.
पालकमंत्री शिरसाट म्हणतात की एम I एमला पक्षाला जिल्ह्यात दंगली घडवायच्या, त्याचबरोबर एम I am व उद्धव सेनेविरुद्ध रान उठवा असं देखील त्यांनी पक्षांना आदेश दिले.
नाही, पक्षाच्या लोकांना आदेश दिला असेल, परंतु तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याने कशा प्रकारे त्या आपल्या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न करायला लागले, कोणाशी तुम्ही हात मिळवणी करू लागले, हे लोकांना दिसतंय ना. तर तुम्ही जास्त उगाच बोलू नका की एम I am आहे. तुम्ही सुद्धा शिवसेनेतच होते ना, शिवसेनेने तुम्हाला मोठं केलं, तुम्ही रॉयल्टी दिली पाहिजे, रॉयल्टी शिवसेना पक्षाला रॉयल्टी दिली पाहिजे की मी तुमच्यामुळे मोठं झालो आणि आज मी त्या ठिकाणी इकडे मंत्री झालो. कोणामुळे मंत्री झाले? तर काय झालं म्हणजे काय त्यांनी काय केलं असं, मग काहीच केलं नसतं.
ते या त्याचबरोबर असं देखील म्हणतात की एम I am आणि उद्धव सेना ही अं, हिंदुत्व विरोधी पक्ष आहे असं ते म्हणतात कार्यकर्त्यांना.
नाही, मग त्यांच्याबरोबर थोडी आम्ही आम्ही त्यांचे विरोधी पक्ष आहे ना, आमचे ते विरोधी पक्ष आहे, त्यांचे आम्ही विरोधी पक्ष आहोत, संपलं.
अं, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अं, नगर जिल्ह्यातील, अं, त्यांना बंदूक दाखवून दहशत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ते जे बंदूक दाखवणारे होते ते संग्राम आमदार संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक असल्याचं समोर येत आहे, असा आरोप देखील सुषमा अंधारे यांनी केलेला आहे.
त्यांनी जो आरोप केला असेल ते खरं आहे, ते माहिती घेऊन करतात ते. ठीक आहे, चलो, ओके. ए.